सगळ्यात पहिले तर माझी भूमिका हीच आहे की जो आरोपी असेल त्याला सजा व्हावी. मी काही वेगळी भूमिका नाही घेतली आहे आणि ज्याच्या कोणाच्याही हातानं गुन्हा झाला असेल त्याला सजा व्हावी हीच माझी भूमिका आहे. त्या दिवशी मी सांगितलं. आता माझ्या बोलण्याचा कोणी विपर्यास काढत असेल तर त्याचं उत्तर माझ्याजवळ नाही, कारण की या नागपूर शहरामध्ये 1984पासून भाजपाशी लढण्याचं काम मी करत आहे. लोकांनी मला निवडून दिलं अनेकदा या नागपूर शहरातल्या आणि अनेकदा मी प्रतिनिधित्व केलं आहे. मागच्या 10 वर्षात भाजपाच्या विरोधात आंदोलनं उभारून 40 केसेस माझ्यावर आहे. तर भाजपाशी कसं लढावं हे मला नागपुरात समजते. आता याच्यासाठी मला याला कोणाकडून ज्ञान घेण्याची गरज नाही आहे. परंतु माझी भूमिका, जर आरोपीला पोलीस वाचवतील तर बाहेरून येणाऱ्यापेक्षा हा Vikas Thakre नागपुरात एकटा भारी आहे आणि त्यांच्यावर कारवाई करून दाखवील एवढी क्षमता माझ्यामध्ये आहे आणि ती मी अनेकदा दाखवली आहे लोकांच्या अडीअडचणीत. आणि जर सरकारने, भाजपाच्या नेत्यांनी कोणावर अत्याचार करत असतील तर मी कधीच मागं आलो नाही. सगळ्यात पहिला नंबर विकास ठाकरेचा राहिला आहे, नागपूर शहरातील जनतेला माहीत आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की मला कोणाच्या सर्टिफिकेटची गरज नाही, मला कोणाविषयी बोलण्याची गरज नाही.
पण सुषमा अंधारेंनी गंभीर आरोप केलेला आहे. तिने म्हटलं आहे की गिव्ह अँड टेक संबंध तुमचे आहे.
आता कसं आहे, मी या शहरात 40 वर्षापासून राजकारण करतो. आता या शहरातल्या लोकांना माहीत आहे माझं काय. आता मी कोणाच्याविषयी का बोलू? आता त्यांना काय साध्य करायचं इथं येऊन हे मला माहिती नाही आहे. परंतु मला आयुष्यभर इथे भाजपाशी लढायचं आहे, भाजपाच्या नेत्यांच्या विरोधात इलेक्शन लढायचं आहे. फडणवीस साहेबांच्या विरोधात लढलो, गडकरी साहेबांच्या विरोधात लढलो, येणाऱ्या दिवसांमध्ये अजून लढणार आहे. माझी लढाई भाजपाशी आहे आणि ती लढाई मी लढणार आहे. आणि ही लढाई कशी लढावी हे मला 1984पासून समजते. तेव्हाच्या नागपूर शहरातल्या जनतेने अनेकदा मला निवडूनसुद्धा दिलेलं आहे आणि म्हणून मी काही या दुसऱ्या कोणाच्या बोलण्याकडे लक्ष देत नाही. नागपूरचा विषय आहे, नागपुरातही माझ्या मतदारसंघाचा विषय आहे आणि या विषयाचं गांभीर्य लक्षात घेता कुठलाच आरोपी वाचणार नाही. जर याच्यात मोठा मोठा नेता असेल तोही वाचणार नाही, कारण की हा नागपुरातला न्याय नागपुरातच होणार आहे. म्हणून तुम्ही निश्चिंत राहावं की या कोणावर अन्याय होत असेल तर त्याला न्याय देण्यासाठी Vikas Thakre अर्ध्या रात्री जातोय, नागपूरच्या लोकांना माहिती आहे.
तुम्ही.